नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की काव्या व पार्थ या दोघांमध्ये पार्थकडून काव्याचा चष्मा फुटतो, त्यामुळे दोघांमध्ये भांडण होऊ लागते आणि काव्याही पार्थला विचारते, आता माझा चष्मा तुटलेला आहे, मी आता कसे वाचणार? त्यावेळी पार्थ तिला उत्तर देतो, मागच्या वेळेस तुम्ही जसे वाचत होतात तसेच वाचा. आणि काव्याही त्यांना आठवण करून देते, एक वेळेस माझा चष्मा घरी राहिला होता, त्यावेळेस तुम्ही पावसामध्ये भिजत घेऊन आले होते, मला तो दिला होता. तेव्हा पार्थ उत्तर देतो, ही माझी सर्वात मोठी चूक झाली होती, आता मी तुम्हाला यापुढे कधीच काही देणार नाही, फक्त सहा महिने मला तुमचा त्रास सहन करायचा आहे. असं बोलून तो तिथून निघून जातो. त्यानंतर आपण पाहतो नंदिनी नाश्ता करण्यासाठी जीवा पार्थला सर्वांना बोलवते. त्यावेळी पार्थ आणि काव्या देखील त्या ठिकाणी येतात. आणि नंदिनी पार्थला बोलते, पार्थ बरे झाले तुम्ही देखील आलात, नाहीतर मी काव्याला सांगणारच होते तुम्हाला बोलवायला. तेव्हा दोघे एकमेकांकडे रागाने पाहत असतात आणि नंदिनी त्या दोघांना प्रश्न विचारते, तुमच्या दोघांमध्ये भांडण झाले आहे का? काव्या व पार्थ हे दोघे एका सुरात बोलतात, नाही, आमच्या दोघांचे भांडण झाले नाही. आणि दोघे एक प्रश्न विचारतात, नाश्त्यासाठी काय केलं आहे? आणि त्यावेळी आपण पाहतो त्या ठिकाणी जीवा देखील येतो आणि तो जीवा खुर्चीवर बसतो आणि बसल्यावर नंदिनीला विचारतो, नंदिनी नाश्त्यासाठी काय केले आहे? त्यावेळी नंदिनी ती त्यांना उत्तर देते, किचनमध्ये गॅसवर पातेले ठेवले आहे, तिथे जाऊन बघू शकता. त्यावेळेस काव्या व पार्थ दोघे त्यांना प एका सुरामध्ये प्रश्न विचारतात की तुमचेही भांडण झाले आहे का? तेव्हा जीवा व नंदिनी दोघे एकमेकांकडे पाहू लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये नंदिनी व पार्थ जीवा यामधील भांडण कसे मिटणार हे हे खूपच रंजक ठरणार आहे. अशाच नवीन मालिकेचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.